पालघर गणेश कुंडाच्या सुशोभीकरणाचा दर्जाहीन काम समोर आलंय. कोट्यवधी रुपयांचा खर्च करून सुरू केलेल्या कामांवर नागरिकांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. पालघर नगरपरिषदेने सुरू केलेल्या गणेश कुंडाचे सुशोभीकरण कामाचा दर्जा सोशल मीडियावर 2 दिवसापासून प्रसारित झालाय. या सुशोभीकरणाचे दर्जाहीन असलेले काम नागरिकांना त्रासदायक ठरणारे व गैरसोयीचे ठरणारे असल्याचे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत पालघरचे भाजपचे पदाधिकारी अरुण माने यांनी हा प्रकार चव्हाट्यावर आणत नगरपरिषदेचे सुशोभीकरण दाखवून दिले. कोट्यवधी रुपये खर्च करून गणेश कुंडाचे सुशोभीकरणाचे काम सुरू असून कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट असल्याचे दिसून आले असले तरीही पालघर नगरपरिषदेचे बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी याकडे सर्रास दुर्लक्ष केलंय.
पालघर गणेश कुंडाचं काम चालू केलंय या लोकांनी. पायरी एवढीशा ठेवल्यात, दीड दीड फूट खाली हाईट, दीड दीड फुटाने उतरायचं. ही तर 2 फुटाची पायरी आहे खाली उतरायला. बघा चढताना कसा त्रास होता बघा. 2-2 फुटाची पायरी कसं चढणार कोण? तर माझी हाईट 6 फुट आहे म्हणून थोडंसं झालं, त्याची हाईट आहे कमी, त्यांना अजून त्रास होणार. हा फाटक ठेवला इकडे, तो फाटक त्या कोपऱ्यामध्ये पाहिजे होता, कारण त्यात कोपऱ्यामध्ये जागा मोठी असल्या कारणाने समजा गाड्या ट्रक त्या कोपऱ्यामध्ये राहिल्या असत्या. आणि या इकडे त्यांनी फाटक ठेवला म्हणजे इकडे समजा गणपतीला अजून त्रास होईल, गणपती आणल्यानंतर लोकांना खूप त्रास होईल. याकडे लक्षच नाही दिलं. थर्ड क्लासमधला थर्ड क्लास इंजिनियर असेल तर या ह्याचा हे बघा, आत्ताच अशी कंडिशन झाली, पाणी लागून काय होऊ शकते विचार करा. आंधळ दळते कुत्रं पीठ खाते नगरपालिकेत कसं चालवलं आहे. नगरसेवकांना ड्रॉइंग न दाखवता काम केलेलं आहे. काय काम केलं या लोकांनी पद्धत आहे. भीक न पण कुत्रा आवर अशी कंडिशन करून ठेवली आहे या लोकांनी. हे बघा, याला तडे पण गेलेत. हे बघा, हे बघा, ह्याला तडे गेलेत बघा. हे बघा, हे बघा, काय बांधकाम केलंय बघा.